तीस जूनपासून ते बारा जुलै या काळामध्ये आमचं विधानसभेचं पावसाळी अधिवेशन पूर्ण झालं आणि या अधिवेशनातल्या वैशिष्ट्ये आणि त्या अधिवेशनामधली परिणिती या संदर्भामध्ये मी आज आपल्याशी संवाद साधते. एकतर नोव्हेंबरमध्ये जनादेश मिळाला आणि त्याच्यानंतर डिसेंबरचं अधिवेशन झालं आणि त्याच्यानंतरचं हे दुस तिसरं अधिवेशन, कारण अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा पार पडलेलं होतं. त्यामुळे सरकार जे आहे ते धोरणात्मकरित्या आणखी निर्णय घेण्या क्षमतेच्या दृष्टिकोनातून स्थिरावलेलं सरकार होतं असं म्हणायला हरकत नाही आहे. कारण डिसेंबरचं पुढचं अधिवेशन होईल तोपर्यंत सरकारला एक वर्ष पूर्ण झालं असेल. तसंच केंद्रामध्ये सरकार येऊन सुद्धा काही काळ लोटलेला आहे, त्यामुळे केंद्राच्या झालेल्या योजनांचा सुद्धा प्रतिबिंब या राज्य सरकारच्या धोरणांमध्ये बघायला मिळालं. सतरा महत्त्वाच्या विधेयकांवरती मंजुरी झाली आणि ते पास करण्यामध्ये आलं आणि त्या सतरा विधेयकांच्या मध्ये मी त्यांची यादी माझ्या या पत्रकार परिषदेच्या सोबत आपल्याला दिलेली आहे. अनुसूचित जमातींच्या हिताचं संरक्षण आणि रक्षण, तसंच महाराष्ट्रातील अनुसूचित जातींच्या हिताचं रक्षण करण्यासाठी दोन राज्यातले आयोग करण्याचा निर्णय करण्यात आला. त्याखेरीज बहुचर्चित असं जनसुरक्षा विधेयक हे करण्यात मंजूर करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये राखीव जागेवर निवडून आलेल्या लोकांना जी जात वैधता प्रमाणपत्र द्यावी लागतात त्या संदर्भातलं सुद्धा कायदा मंजूर करण्यात आला. महाराष्ट्र नगरपंचायती, नगर परिषदा याच्यात सुधारणा करण्याचं विधेयक, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिज क्षेत्राच्या सुव्यवस्थित वापरासाठी प्राधिकरणाचा निर्णय करण्यामध्ये आला. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये दर बारा वर्षांनी होणारा कुंभमेळा आणि संलग्न उपक्रमांचं व्यवस्थापन करण्यासाठी विधेयक करण्यात आलं. त्याखेरीज वस्तू आणि सेवा कर अधिनियम याच्यात सुधारणेचं नेहमीप्रमाणे निर्णय होतात ते, महाराष्ट्र कर व्याज शास्ती आणि विलंब शुल्क या संदर्भातलं विधेयक, अनुदानित विना अनुदानित खाजगी व्यावसायिक शैक्षणिक संस्था अधिनियम यात सुधारणा करण्याचं विधेयक, झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन या संदर्भात अधिनियम सुधारणा विधेयक. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक भागामध्ये गुंडगिरी खूप वाढलेली आहे, संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यात काही सुधारणा करण्यात आला. त्याचबरोबर धनविधेयक ज्याला म्हणता येईल ते सुद्धा मंजूर झालं. महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियमात आणखी सुधारणा करण्यासाठी विधेयक, तसंच प्रादेशिक नियोजन आणि नगररचना विधेयक आणि खाजगी विद्यापीठांच्या विधेयकात सुधारणा करण्याचं विधेयक, याची हेतुवाक्य काय आहेत आणि कशा कशासाठी यातून काय साध्य झालं त्याची टिप्पणी आम्ही तुम्हाला प्रत्येकाला ज्यांना आवश्यक लागत असेल त्यांना देण्यासाठी म्हणून ती व्यवस्था केलेली आहे. याखेरीज महत्त्वाच्या विधेयकांवर चर्चा आणि मंजुरी करण्याच्या बरोबर महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं आपले भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार विधिमंडळामध्ये संपन्न झाला. आतापर्यंत महाराष्ट्रातून गेलेले जे केंद्रामध्ये सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलेले जे अन्य न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश, मग त्याच्यामध्ये श्री चंद्रचूड यांचा समावेश आहे, बोबडे यांचा समावेश आहे, पण हे सर्वजण काही कारणामुळे विधिमंडळात त्यांचा सत्कार होऊ शकला नव्हता. तर पहिल्यांदाच आपले जे चार स्तंभ आहेत लोकशाहीचे, त्या लोकशाहीचे स्तंभ मग त्याच्यामध्ये विधिमंडळ झालं, कायदा व्यवस्था झाली आणि लोकप्रतिनिधी झाले, हे सगळेजण पहिल्यांदाच सरन्यायाधीशांचा संवाद आम्ही ऐकला. पण कृपा करून शांतता ठेवाल का थोडीशी, कारण मला मोठ्याने बोलावं लागतंय सभागृहासारखं असं, तुम्ही प्लीज सायलेन्स ठेवा. त्याच्यानंतर भूषण गवई यांच्या सत्काराच्या वेळेला भारतीय राज्यघटनेचं काय महत्त्व आहे हे त्यांनी अतिशय सोप्या शब्दामध्ये विशद केलं आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व आमदार उपस्थित होते आणि अत्यंत लोकाभिमुख आणि लोकांशी संवाद साधण्यासाठी ज्यांना रस आहे अशा प्रकारचे ते सरन्यायाधीश आहेत असं आम्हाला जाणवलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करायची माझ्यावर जबाबदारी होती. त्याखेरीज पर्यावरण, न्याय, सामाजिक सुरक्षा अशा अनेक विषयांवरती रोज जवळजवळ सरासरी सात, साडेसात, आठ तास कामकाज विधान परिषदा आणि विधानसभेमध्ये झालं. सातत्याने मध्ये कुठली सुट्टी शनिवार रविवारची सोडून नसल्यामुळे बरोबर पंधरा दिवसचा कार्यकाल याला मिळाला. अधिवेशनाच्या या गौरव समारंभामध्ये जनसु एक महत्त्वाचं म्हणजे जनसुरक्षा कायद्यावरील देखील चर्चा झाली आणि या कायद्यावरच्या चर्चेमध्ये विधान परिषदेमध्ये मात्र विरोधी पक्षांनी सभात्याग केला, त्यामुळे मतदान जरी झालं असतं तरी आम्ही बहुमताने निर्णय आमचा होऊ शकला असता आणि विधानसभेत काय झालं ते तर आपल्याला कल्पना आहेच. याखेरीज महिला आणि बालकांच्या सुरक्षेवरती संभाजीनगरमधल्या काही मुली तिथल्या बालगृहातून पळून गेल्या, त्या पार्श्वभूमीवर तीन वेळेला सभागृहात चर्चा झाली आणि मी सुद्धा स्वतः या संदर्भात उच्चस्तरीय बैठक घेतली, ज्याला महिला बाल विकास अधि आपल्या मंत्री महोदय आदिती तटकरे तसंच महिला बाल विभागाच्या आयुक्त नयना गुंडे हे सगळे उपस्थित होते, तसंच चित्रा वाघ आणि श्रीकांत भारती, प्रज्ञा सातव हे सगळे आमदार उपस्थित होते. आणि त्यामध्ये बालगृहात राहणाऱ्या मुलींसाठी आणि मुलांसाठी नवीन एस ओ पी सरकारने तयार करावेत, जेणेकरून त्यांना वेळेवरती न्याय, सुरक्षा, त्यांचे अधिकार, त्यांचं औषध पाणी आणि त्या मुलांशी कसं वागायचं याबद्दल काही बंधनं आणणं सेवक वर्गावरती आणि कर्मचाऱ्यांवरती आवश्यक आहे. तर ती कार्यप्रणाली पुढच्या काळामध्ये तयार करण्याच्या संदर्भात आम्ही काही उपक्रम ठरवलेले आहेत. ऊसतोड महिला मजुरांच्या प्रश्नावरती आपल्याला कल्पना आहे की एकोणीस साली कमिटी नेमण्यामध्ये आली होती आणि त्या समितीचं एक आम्ही रिपोर्ट दिला होता आणि त्याला एकनाथ शिंदेच आरोग्यमंत्री होते, त्यांनी तो रिपोर्ट ताबडतोब स्वीकारला होता. तेव्हापासून गेली सहा वर्ष मी आमदार आणि उपसभापती या नात्याने अनेक बैठका घेतल्या, अनेक संघटना त्याच्यात काम करतायत, ऊसतोड कामगारांच्या मध्ये काम करणाऱ्या युनियन्सचा सातत्याने पाठपुरावा चालला आहे. धाराशिव, बीड, संभाजीनगर इथे आम्ही बैठका घेतल्या होत्या. काही जी आर सुद्धा साखर आयुक्त आणि सहकार विभागाने काढलेले होते. परंतु एक अतिशय चांगली घटना म्हणजे ज्याला आपण लँडमार्क कायदा म्हणू शकू असा एक ऊसतोड महिला, ऊसतोड एकूण मजुरांसाठी त्रिपक्षीय करार करण्यात यावा की ज्याच्यामध्ये हे मुकादम, साखर कारखाने, राज्य सरकारचा सहकार विभाग यांनी सगळ्यांनी मिळून या मजुरांचे काय काय अधिकार आहेत आणि त्यांच्यासाठी काय काय उपाययोजना विविध विभाग करणार या संदर्भात एक कायदा करणार आहे असं सभागृहात सांगितल्यावर त्या विषयावरती मी बैठक घेतली. त्याला बाबासाहेब पाटील हे सन्मानित मंत्री उपस्थित होते आणि त्यामध्ये जवळजवळ तो कायदा त्यांनी श्री प्रवीण दराडे या विभागाचे सचिव म्हणून उपस्थित होते, साखर आयुक्त उपस्थित होते, ऊसतोड कामगार महामंडळाचे अधिकारी उपस्थित होते. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलेले की हा कायदा येण्यासाठी आमचं पूर्ण सहकार्य राहील आणि ऊसतोड कामगार महामंडळाने त्याच्यात आर्थिक जबाबदारी सुद्धा विशेषतः ऊसतोड महिलांसाठी काही बाबतीमध्ये स्वीकारण्याची तयारी दाखवलेली आहे आणि त्यामुळे साधारणपणे या पुढच्या काही महिन्यांमध्ये या कायद्याला गती मिळेल आणि तो प्रत्यक्षात येईल असं चित्र आहे. ही एक खूप चांगल्या प्रकारची भूमिका आम्हाला त्यामध्ये साध्य करण्यामध्ये आली. महिला अत्याचार प्रकरणामध्ये वैष्णवी हगवणेच्या केसच्या संदर्भातला अहवाल सुद्धा आम्ही प्रत आमच्यासोबत आणलेली आहे, ज्यांना पाहिजे असेल तो आम्ही त्याची कॉपी देतो. पण खैरलांजीला जेव्हा घटना घडली होती अशीच, त्यावेळेला महिलांचे हक्क आणि कल्याण समितीवरती मी सदस्य होते आणि आमच्या शिफारसीनंतर सरकारने स्वीकारून त्यानंतर न्याय मिळालेला आहे. त्यामुळे ज्यावेळेला महिलांचे हक्क आणि कल्याण समिती शिफारस त्यांनी केलेली आहे मुख्यतः की हे जे